नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय शंभू महाराज. मित्रो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे शंभूराजांना औरंगजेबाने ज्यावेळेला पकडून नेण्यात आलं होतं, औरंगजेबाला पकडून नेण्यात त्यावेळी अ, संभाजीराजांचे म्हणजे मराठीशाहीतलेच जे मनुवादी लोक होते त्यांचा मोठा हात होता असं वेगवेगळ्या पुराव्यांवरून आता सिद्ध झालेलं आहे. आणि काही रामदासी जे अ, शिष्य होते त्यांनी देखील याच्यामध्ये रोल प्ले केला होता आणि पकडून फितूर झाले होते आणि त्यांनी पकडून दिलं होतं. त्यावेळेला आपल्याला आता अनेकदा सांगितलं जातं की अ, औरंगजेबाने शंभूराजांना विचारलं की मुसलमान हो, मग मी तुला जीवनदान देतो. आणि मग शंभूराजे म्हटले की मला तुझ्या मुलीशी लग्न करू दे आणि मग मी मुस्लिम होतो. आणि मग त्याने शंभूराजांना मारलं तुकडे तुकडे करून करून. तर हे याला कुठलाही आधार नाही, हे फेक आहे, ही अफवा आहे. ही जी त्यावेळची जी मनुवादी अ, लेखकांची टीम होती, अ, ब्राह्मण पंडित होते इतिहास लिहिणारे, नोंदी करणारे, हे त्यांनी सगळं चुकीचं लिहिलेलं होतं. प्रत्यक्षात शिवरा अ, संभाजीराजांना औरंगजेबाने दोन प्रश्न विचारले होते. हे आता वेगवेगळ्या पुराव्यांच्या आधारे सिद्ध झालेलं आहे. आणि हे दोन प्रश्न असे होते की तुमचा खजिना कुठे आहे, तुझी जी संपत्ती आहे, जड जव जवाहीर आणि इतर संपत्ती ही कुठे आहे, पहिला प्रश्न. म्हणजे त्याला ते हवं होतं औरंगजेबाला मराठ्यांचं. आणि दुसरं की तुझ्या संपर्कात माझ्या साईडने अजून कुठले कुठले सरदार तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, म्हणजे त्याला तेही प-, बघायचं होतं की त्याच्या गोटातले कोण कोण लोक फितूर झालेले आहेत, मराठीशाहीला माहिती देत आहेत. हे दोनच प्रश्न विचारले गेले. आणि त्या दरबारामध्ये जे मनुवादी ब्राह्मण होते, औरंगजेबाच्या दरबारात भरपूर मोठ्या संख्येने होते, सगळ्याच, अ, दरबारांमध्ये ब्राह्मण प-, प्रधान असायचे, सैनिक असायचे, वेगवेगळ्या पदांवर काम करणारे लोक असायचे. औरंगजेबाच्या दर-, दरबारात जे मनुवादी लोक होते त्यांनी औरंगजेबाकडे आग्रह धरला की याला अशा अशा पद्धतीने शिक्षा करायची. आणि मग वेगवेगळे जे आता इतिहासकार मत मांडतात की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना मनुस्मृतीने किंवा ब्राह्मणी कायद्यांनी शूद्राने जेव्हा संस्कृतचं वाचन, लेखन किंवा श्रवण केलं तर त्यांना जी शिक्षा दिली गेली पाहिजे तशा प्रकारची शिक्षा करून संभाजीराजांना मारण्यात आलं, असं आता भरपूर लोकांचं मत आहे. आणि कशावरून मत आहे आणि हे संभाजीराजांच्या मृत्यूच्या संदर्भात अशी दिशाभूल का केली जाते, तर याला काही कारणं आहेत मित्रांनो. संभाजीराजांना, अ, औरंगजेबाने असं मारलं आणि मग त्यांनी धर्मासाठी अट घातली की तू मुस्लिम हो, हे का पसरवलं जातं? तर संभाजीराजांना की हा किती हिंदुत्ववादी राजा होता, अ, धर्मवादी राजा होता, धर्मवीर वगैरे म्हटलं जातं यांना. एकीकडे धर्मवीर म्हटलं जातं आणि दुसरीकडे त्यांना त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातात. हा दारुडा होता, हा ब्राह्मण बायांचे आबरूचे, अ, अपमान करायचा, त्यांची आबरू जाईल अशा प्रकारे वर्तन करायचा आणि हा चिडका होता, संतापी होता, याचं वडिलांशी पटलं नाही, असं एकीकडे त्यांचं चारित्र्यहनन करायचं, त्यांना अधार्मिक दाखवायचं आणि दुसरीकडे त्यांना धर्मवीर पण म्हणायचं मरताना, याचा दुहेरी फायदा घ्यायचा. तर याच्यामध्ये राजकारण असं आहे मित्रांनो की तुम्ही जर नीट विचार केला की संभाजीराजे हे त्यावेळच्या मनुवाद्यांना नको होते, हे राजे व्हावेत शिवरायांनंतर हे त्यांना नको होतं. मात्र संभाजीराजे गेले तरी हे गेल्याचं खूप मराठ्यांना, जनतेला दुःख होऊ नये म्हणून त्यांची बदनामी करून द्यायची की ठीक आहे, आता हा वाईटच माणूस होता, मग गेला तर गेला, आता काय प्रॉब्लेम नाही, अशा प्रकारची दुहेरी त्याच्यामध्ये राजनीती आहे. मग हे का नको होते त्यांना, संभाजीराजे का नको होते? तर संभाजीराजांचं आपण जे ब्रिंगिंग अप आहे, लहानपणापासून ज्यांना ज्या पद्धतीने घडवण्यात आलं त्याच्यामध्ये याचा फार या प्रश्नाचा आपल्याला सगळा जो आन्सर आहे, याचं एक्सप्लेनेशन आहे ते त्याच्यामध्ये दडलेलं दिसून येतं. संभाजीराजांच्या ज्या मातोश्री होत्या म्हणजे शिवरायांच्या पत्नी, या अत्यंत कमी वय श संभाजीराजांचं म्हणजे दोन वर्ष वगैरे असेल त्यावेळेला त्या गेल्या. आणि त्याच्यानंतर त्यांचा मेन जे ब्रिंगिंग अप आहे ते जिजाऊंनी केलेलं आहे. आणि जिजाऊ ह्या शिक्षित होत्या, ह्या अत्यंत समतावादी, विवेकवादी होत्या, विद्रोही होत्या. जिजाऊंनी त्यांना भाषांचं शिक्षण करून घेतलं त्यांच्याकडून. त्यांना अजिबात दैववादी कुठल्याच गोष्टी सांगितल्या नाही जिजाऊंनी. हे जे आपल्याला सांगितलं जातं की यांना पौराणिक कथा देऊन प्रेरणा दिली वगैरे, याच्यातही कुठलंही तथ्य नाही. कारण शिवरायांच्याही जीवनात आणि संभाजीराजांच्याही जीवनात अशा पौराणिक कथांना कुठलंही महत्त्व नव्हतं. ते कुठल्याही दैववादी गोष्टी ते करत नसत, कुठल्या कर्मकांडांना त्यांनी महत्त्व दिलं नाही की कुठल्या जाती वर्णव्यवस्थेला महत्त्व दिलं नाही. तर अशा प्रकारे ते घडले. त्यांना पंधराव्या वर्षीच एक भूभागावर लक्ष देण्यासाठी शिवरायांनी नियुक्त केलं होतं आणि ते राज्य त्या वयापासूनच करायला लागले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं भाषेवर प्रभुत्व होतं. संस्कृत भाषेत त्यांनी लिखाण केलं, ते वाचन करत संस्कृत भाषेचं. एवढंच नाही, ते उर्दू, पर्शियन, मराठी, हिंदी या भाषांमध्ये देखील त्यांचा एक्सपर्टाईज होतं. तर संस्कृतमध्ये लिखाण करतो याचं त्यावेळच्या अनेक मनुवादी ब्राह्मणांना खूप वाईट वाटलं होतं आणि त्यांची बदनामी करायचं त्यांनी हातात मिशनच हाती घेतलेलं होतं. आणि मग यांचं शिवरायांच्या कानावर संभाजीराजांविषयी चुकीचं सांगायचं, दोघा वडील आणि मुलामध्ये भांडणं लावायचे. हे त्यावेळेचे जे मोरोपंत, अण्णाजी, दत्तोनी ह्या या हे जे लोक होते यांनी तो ॲक्टिव्ह प्रयत्न केला होता.
आणि अशाही अफवा त्यांनी राज्यात पसरवल्या होत्या की या बापबेटाचं काही जमत नाही, आता राजारामच पुढचे छत्रपती असणार आहेत, संभाजी नसणार आहेत. अशा अफवा ॲक्टिव्हली पसरवल्या जात होत्या आणि प्रत्यक्षात याला कुठलाही आधार नाही की शंभूराजे आणि shivaji maharaj यांच्यात काही वैमनस्य होतं, याला कुठलाही आधार नाही. पुढचं अजून एक त्यांचे जे स्त्रीविषयक बदनामी केली गेली की यांना हे दुसऱ्या स्त्रियांचा आदर करत न नसत वगैरे, आणि त्यांच्यापर्यंत त्यांच्यावर इथपर्यंत आरोप केलेत की त्यांनीच आपल्या घरातल्या स्त्रियांचे खून केले, त्यांना मिस्ट्रीट केलं, तर याला देखील आधार नाही. छत्रपती शंभूराजे हे स्त्रियांचा अत्यंत आदर करायचे, स्त्री स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते होते. त्या याचे उदाहरणं जे आहेत की त्यांनी त्यावेळेला महाराणी येसुबाई यांना यांना राज्यकारभाराचे सूत्र त्यांनी सोपवण्यात मोठा त्यांचा हातभार होता. त्यांना सही शिक्क्याचे अधिकार त्यांनी दिले होते आणि राजारामाची महाराणी ताराराणी यांना तलवार व घोड्यावर बसण्याचं स्वातंत्र्यसुद्धा त्यांनी दिलेलं होतं. आणि हे मी मराठे शूद्रच हे प्रवीणदादा गायकवाडांचं जे पुस्तक आहे यात त्यांनी रेफरन्सेससुद्धा दिलेले आहेत, त्यातून तुम्हाला हे सांगतो आहे. त्यामुळे हे स्त्रियांच्या बाबतीत जे त्यांची बदनामी केली गेली ही चुकीची आहे. हे व्यसनाधीन होते हे चुकीचं आहे. आणि ते धर्मवीर वगैरे होते, ते रयतेचे राजे होते, ते समतावादी होते, ते असे धर्माचा कुठलाही अतिरेक त्यांनी केला नाही, ते धर्मपालन केलं. त्यांच्या ग्रंथ जे लिहिले त्यांनी त्याच्यातून आपल्याला दिसतंच की ते धार्मिक होते. परंतु त्यांच्या मृत्यूच्या संदर्भात औरंगजेब आणि त्यांचं जेव्हा एन्काउंटर झालं समोरासमोर, त्यावेळेला त्यांनी जे विचारले ते दोन प्रश्न जे आहेत ते हे होते की बाबा तुझी संपत्ती कुठे आहे राज्याची आणि तू कोणाकोणाच्या संपर्कात होतास माझ्या, आणि याच्यावर संभाजीराजांनी कुठलंही उत्तर दिलं नाही. त्यांनी संपत्ती देखील सांगितली नाही आणि कोणाकोणाच्या संपर्कात आहे औरंगजेबाच्या सरदारांच्या याचंही उत्तर दिलं नाही. तेव्हा त्या दरबारातले जे मनुवादी ब्राह्मण कर्मचारी होते, प्रधान होते, पूर होते, त्या लोकांच्या सांगण्यानुसार त्यांना जशी मनुस्मृतीमध्ये शिक्षा केली जाते, म्हणजे तुम्ही जर संस्कृत ऐकलं तर तुमच्या कानात शिसं टाका, संस्कृत बोललं शूद्राने की जीभ कापा आणि स त्यांचे डोळे काढा जर वाचलं असेल तर, आणि हे सगळं संभाजीराजांना केलं गेलं. आणि संस्कृत लिहिली लिहिणाऱ्याचं शरीर छन्न विच्छिन्न होतं, भग्न होतं असं मनुस्मृती म्हणते, त्याप्रमाणे त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे सगळे केले गेले आणि मग ते फेकून देण्यात आले. आणि त्यावेळेला तो पुढचा जो इतिहास आहे त्याच्यावर मी पूर्वी देखील बोललेलो आहे. आणि त्याच्याच त्याच्याच संदर्भात हे भीमा कोरेगावचं जे युद्ध आहे, हे पाचशे महार सैनिकांनी पेशव्यांच्या विरोधामध्ये एवढं का ते लढले प्राणपणाने, याला ही पार्श्वभूमी होती. तर हा असा संभाजीराजांचा इतिहास आहे.
खरं तर खूप ग्रेट हा राजा झालेला आहे, पण मनुवादी लोकांनी या राजाला संपवलं, यांना पकडून दिलं, रामदासी शिष्यांनी पकडून दिलं. औरंगजेबाला हे लोक फितूर झाले आणि मग तिथे त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचा एंड घडवून आणला. मात्र लोकांना आपल्याला सांगतात असं की हे धर्मासाठी मेले, धर्मवीर होते आणि ते एकीकडे त्यांची बदनामी देखील करतात. तर हा ग्रेट राजा आहे. इतिहासकारांनी, पूर्वीच्या इतिहासकारांनी चुकीचं सांगून आपल्याला गैरसमज केलेला आहे. आपण आता या खोलात गेलं पाहिजे आणि आपण पुन्हा या इतिहासाचं पुनरावलोकन केलं पाहिजे आणि आपल्या या महान राजाला आपण पुन्हा नव्याने ओळखलं पाहिजे. मित्र हो, I hope this enlightens you. इतरांना देखील शेअर करा. Take care, bye bye.